नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर, ब्रह्मांड फेटेवाले, Bramhand Creation चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो की साध्या पद्धतीचा फेटा कसा बांधायचा, म्हणजे 3 पिळ्यांचा फेटा. तर आज आपण त्याहीपेक्षा एक सोपी पद्धत शिकणार आहोत, पुढारी फेटा कसा बांधायचा. पुढारी फेटा आणि साधा फेटा याच्यामध्ये फरक काय आहे? तर पुढारी फेटा हा 7 वार, 8 वार, 9 वार अशा पद्धतीचा असतो आणि जो सत्कारी फेटा असतो लग्नातला तो फक्त 3 वार, 3.25, 4 वार या प्रकारचा असतो. तर हा फेटा बांधायचा कसा? त्याचे 7 पिळे होतात, 7 ते 8 पिळे होतात, पण ते जास्त पिळे न देता फक्त वरच्यावर एक पिळा देऊन पट्टी काढायची आणि तुरा जागेवर तयार करायचा. तुरा सुद्धा हातानेच करायचा आपल्या जागेवर, डोक्यावर, आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर बघूया मित्रांनो आता आपण तर पुढारी फेटा कसा बांधायचा. तर लक्ष द्या आणि नीट बघा, आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर, ब्रह्मांड फेटेवाले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो लग्नामध्ये 3 पिळ्यांचा फेटा कसा बांधायचा तुऱ्यावाला. आज आपण शिकणार आहोत पुढारी फेटा कसा बांधायचा, ते पण विदाऊट तुरा. तुरा जागेवर कसा काढायचा आणि फेटा बांधायचा कसा. तर हा पुढारी फेटा असतो मित्रांनो. चला तर सुरुवात करूया. हा साध्या फेट्यापेक्षा खूप मोठा फेटा असतो. 1 2 3 4 5 6, 6.25 मीटरचा फेटा आहे हा. आणि हा आज आपण बांधायला शिकणार आहोत, जाग्यावर तुरा काढणार आहोत आज. तर बघा, नीट लक्ष द्या. Bramhand Creation चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत करतो परत एकदा. बघा, हा सोगा इथपर्यंत घ्यायचा आहे, हातामध्ये पकडायला सांगितलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला, असा पकडायचा सोगा म्हणजे फेटा चुरगळत नाही. तर बघा, हा मधोमध घ्यायचा आहे बरोबर, उजव्या हाताने इथे पकडायचं आहे आणि जास्त पीळ न देता फक्त एकच पीळ देऊन ओढायचा आहे, कानावर घ्यायचा आहे. आता ही पहिली पट्टी, ही पण कानावरून घ्यायची आहे, जास्त पीळ द्यायचाच नाही, एकदम सोपी पद्धत. ही दुसरी पट्टी या प्रकारे येते लक्षात. हे बघा, तर इकडे एकदम सोडून द्यायचंय, म्हणजे एकदम पॅक ओढायचं नाहीये. ही तिसरी पट्टी, ही चौथी पट्टी, याला फिनिशिंग नाही आली तरी चालेल बरं का. हे बघा, हा सहावा पीळ, ही पाचवी पट्टी, फक्त बरोबर याच्यावर आली पाहिजे, अशी खाली खाली गेली नाही पाहिजे, नाही तर डोळ्यावर जातं ते. हे बघा, सहावा, ही सहावी, हे बघा, हे असं.
आणि ही शेवटची पट्टी. मित्रांनो, ही शेवटची पट्टी, ही शेवटची पट्टी बघा, असा मोकळा पदर घ्यायचा आहे. असं हे केलं ना, ही शेवटची पट्टी काढलेली अशी, ही पट्टी बरोबर कपाळावर घ्यायची अशी. आणि हे बघा, फिनिशिंग किती सुंदर वाटते बघा. आणि हा कोपरा इथं मुडपून असा आतमध्ये खोचायचा इथं. आणि हा आला समोसा बरं का. हे बघा, इथं खोचलेला आहे. मित्रांनो, आता तुरा बनवायचा आहे. कसं बनवायचा हे बघा, ह्या दोन्ही हाताने असं पकडायचं बरं, असं दोन्ही हाताने असं गोळा करायची पट्टी, तुऱ्याचा शेवटचा भाग हा, हे असं पकडून अशा हाताने हे करायचा, गोळा करायचा. आणि हा बरोबर इथे मध्ये मध खोचायचा असा, आणि उरलेलं कापड डोक्याच्या कापडावरच्या इथं लपून ठेवायचं असं ते. आणि हा सोगा मागे घ्यायचा. हे बघा, तुरा.